नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत भारतातील प्राचीन टोलबूथ म्हणून ओळखला जाणारा नाणेघाट. नाणेघाट मुंबईवरनं एकशे पस्तीस किलोमीटर तर पुण्यावरनं एकशे तेवीस किलोमीटर आहे. नाणेघाट हा सातवाहनकालीन दोन हजार वर्षापूर्वीचा व्यापारी मार्ग आहे.
मार्ग जोडणार होता तर त्याला हा नाणेघाट. अ, मित्रांनो, आपण आज आलोय नाणेघाटला. अ, तसंच आपण आलोय जीवदान फोर्टला. तर जीवदान फोर्ट करण्यासाठी आपण नाणेघाटमधून जाऊ शकतो. अ, अ, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, अ, हे आहे अ, नाणेघाटचा रस्ता. याच्याबद्दल तुम्हाला मी थोडीशी पहिली माहिती सांगतो की अ, पूर्वीच्या काळामध्ये कोकण आणि देश यांना जोडणारा हा एक एकमेव मार्ग होता. आणि अ, या मार्गाचा एक अ, जसं आपण असं या काळामध्ये सुद्धा आपण प्रत्येक गोष्टीला जसं टॅक्स देतो तेव्हा ही टॅक्सची पद्धत होती. तर त्या टायमाला जेव्हा तुम्ही या मार्गाने आपण कोकणाकडे जात असेल तर त्या टायमाला जे प्रवासी आहेत त्यांना या राजमामध्ये टॅक्स टाकावा लागत असेल आणि मग ते टॅक्स टाकल्यानंतरच त्यांना इथून पुढे एंट्री भेटायची. खूप स्लिपरी आहे इथं, तुम्हाला व्यवस्थित चालायचंय आणि समोर गेल्यावर तुम्हाला समजतं हा असा पूर्ण नाणेघाट आता आपल्याला इथं पूर्ण सांभाळून उतरायचंय. अं, तुम्हाला हे तुम्ही बघू शकता आता इथे असा हा आपण नाणेघाट चालू केलाय. तर नाणेघाटामध्ये तुम्हाला बघायचं साईडनं पूर्ण अशी दरी कोरलेली आहे. हा जो मार्ग आहे ना हा पूर्वीचा अं, इथनं अं, दळणवळणाचा मार्ग होता. तर माझ्यासोबत एक गाईड आहे, तुम्हाला थोडीशी माहिती सांगतील. तर काका, अं, आम्हाला नाणेघाटाबद्दल दोन शब्द तुम्ही माहिती सांगा बरं का.
अं, हे सातवाहनकालीन मार्ग हा जवळजवळ दोन अडीच हजार वर्षापूर्वीची अं, हा सातवाहनकालीन मार्ग व्यापारी मार्ग होता.
हा
तर गौतमीपुत्र सातकर्णी राजा राजाने राजे त्यांचं राज्य होतं आणि त्यावेळेस मध्य आशियातून शेख हे लोक भारतात आले आणि त्यांनी पहिला कब्जा मध्य प्रदेश, गुजरात या दोन्ही राज्यावरती केला.
हा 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 हा
त्याच्यानंतर त्यांची नजर महाराष्ट्रावरती लागली, पण महाराष्ट्रामध्ये सातकर्णी राजा अतिशय धूर्त आणि पराक्रमी होता.
हा हा हं. हं. हं, हं.
त्यांचं दो- दोघांचं नाशिक येथे गोवर्धन येथे युद्ध झालं.
हं. हं. हं.
त्यामध्ये सातकर्णी राजाने ते शकांचा राजा नहपान यांना युद्धामध्ये हरवलं.
हं. ओके, तर तुम्ही आता हे बघू शकता, असं काकांनी आपल्याला माहिती सांगितली आणि असा हा नाणेघाट आहे. तर माझ्या मागून मी माझ्या मागून तुम्हाला मी नाणेघाटचे व्यवस्थित दृश्य दाखवतो. हा नाणेघाट आहे, तुम्हाला यातनं व्यवस्थित असं उतरत यायचं, खूप स्लिपरी आहे. आणि या साईडला या साईडला गुफा आहे, आपण इकडे जाणार आहोत. आणि हा मार्ग खूप स्लिपरी, या मार्गाला चालताना कुठलाही कडे वगैरे नाही आहे समोर, त्यामुळे तुम्हाला चालताना इथलं सांभाळून चालायचंय. मित्रांनो, जेव्हा आपण या नाणेघाटाचा हा जो मार्ग आहे, या मार्गातून आपण जेव्हा इथनं चालत येतो, या साईडने चालत आल्यानंतर आपल्याला समोर बघू शकतो एकदम खोल अशी दरी दिसते आणि मध्ये या साईडला गेल्यानंतर अशी सुंदर अशी गुफा आहे. तर आपण आता मध्ये जाऊन गुफेमध्ये बघणार आहोत की काय आहे आणि आमच्यासोबत जे गाईड्स आहे ते आपल्याला गुफेबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. तर आपण त्यांच्याकडनं माहिती ऐकूया
आपले अ, काका काकांचं नाव तानाजी आहे, तर ते आपले गाईड करतील. ते सर्वांना आपल्याला गडविषयी माहिती
अबे साले.
देतील. तुम्ही सर्वांनी नाणेघाटाबद्दल नाणेघाटबद्दल माहिती देणार आहे, तर तुम्ही सर्वांनी ऐका.
नाणेघाटाविषयी.
सांगा थोडी माहिती आम्हाला.
हा सातवाहनकालीन मार्ग त्यावेळी जवळ दोन ते अडीच हजार वर्षापूर्वीचा मार्ग हा. आणि त्यावेळेस तिथे गौतमीपुत्र सातकर्णी राजा आणि नागानिका राणी त्यांचं राज्य होतं. मध्य आशियामधनं शक हे लोक भारतात आले आणि भारतात आल्याच्या नंतर मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन्ही राज्यावरती त्यांनी कब्जा केला. त्यानंतर त्यांची नजर लागली ती आपली महाराष्ट्रावरती. तर त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सातकर्णी राजा पराक्रमी राजा होता. मग ते शक आणि राजांचं आणि ह्या सातवाहनकालीन आपला सातवाहन राजाचं गोवर्धन ते नाशिक येथे युद्ध झालं. त्यावेळेस त्या शकांचा पराभव झाला आणि त्यावेळेस हे ह्या ठिकाणी हा व्यापारी मार्ग सुरळीत म्हणजे रोम, युरोप, रशिया आणि इकडं खाली नालासोपारा, कल्याण तिकडनं माल यायचा आणि जवळ म्हणजे जवळचा मार्ग त्यावेळेस हाच होता. आणि मग त्यांनी ह्या घाटात असं ठरवलं का जवळ आपल्याला कुठे व्यापारी मार्ग सुरू करतील. मग त्यांनी हा घाट फोडला आणि त्यावेळेस इकडनं दळणवळण आपलं ते घोडे, बैल, रेडे यांच्या पाठीवरनं मालवरती घेऊन यायचे. आणि जकात म्हणून तर रांजणीवरती बघा त्याच्यात कर म्हणून ते आपलं नाणं टाकलं जायचं तिथं.
हां हां
मग इथून तो व्यापारी मार्ग पार रोम, युरोप वरती हा व्यापारी मार्ग चालायचा. आणि त्यावेळेस एक युरोपियन सुद्धा ह्या घाटाने आलेला होता आणि त्यांनी सुद्धा या घाटाला महत्त्व दिलं होतं. त्याच्यानंतर ते राजा वारल्याच्या नंतर त्याचा मृत्यू झाला त्या राजांचा. त्याच्यानंतर त्याची राणी नागानिका, मग तिने असं ठरवलं का आपल्या कुळामध्ये ज्या राजांचा जन्म झालाय त्या राजांना मग म्हणजे जगाला पूर्ण माहिती व्हावं म्हणून त्यांनी काय त्या राणीने ते वेध केले. वेध केल्याच्या नंतर मग ब्राह्मणांना किती गायी दिल्या, कोणाला किती एरिया दिला, कोणाला किती खर्च दिला हे लिपीमध्ये लिहिलेलं आहे सगळं.
आणि त्या राणीने असं केलं, ते आपल्या घराण्यातले जे राज्य होते का ते पुतळे इथे तयार केले. हे बघा, इथे विसर काठी ते पुतळे त्यांनी बसवले, पण ते काळाच्या ओघामध्ये ते पुतळे नष्ट झाले. आणि मग हे आपल्याला कसं कळालं, हे काय कोणाला लिहिता येते, हे पांडवकालीन त्यावेळेस ते ब्रह्मलिपी. मग डॉक्टर शोभना गोखले यांनी त्याचं ते मराठीत ट्रान्सलेशन केलं. मग त्याच्यावरून ते असं कळालं का त्या नागानिका राणीने जे वेद केला त्या वेदमध्ये ब्राह्मणाला किती दान दिलं, दक्षिणा कोणाला दिल्या, कोणाला गायी किती दान दिलं, ते याच्यात लिहिलं जातं.
काकांनी सांगितले प्रमाणे या भिंतीवरती जी माहिती लिहिलेली ही त्या काळामध्ये ही ब्रह्मलिपी आहे. तर ते त्यांनी त्याचा आपल्याला अर्थ सांगितला की ते ते इथे नेमकं काय लिहिलेलं आहे तुम्हाला इथं व्यवस्थित दिसतही नसेल, तुम्ही बघू शकता. ही जी आहे ब्रह्मलिपी आहे आणि त्या काळात झालेले व्यवहार या गुफेमध्ये लिहून ठेवलेले आहे. मित्रांनो, तुम्ही आत्ताच हे आमच्या गाडी काकांनी सांगितलेली या गुफेबद्दल माहिती सांगितली असेल, गुफेमध्ये काय लिहिलेलं आहे काय त्यांनी माहिती सांगितली. तर जो तो मार्ग होता तो मार्ग तुम्ही बघू शकता, हा हा इथला तो मार्ग आणि इथून पूर्ण खाली जाण्यासाठी तो मार्ग आहे. तर मी तुम्हाला खाली जिथपर्यंत दाखवता येईल तिथपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो की हा मार्ग खाली खाली कसा होता आणि कुठपर्यंत होता आणि कुठून हा जो पूर्ण डोंगर आहे तो कसा प्रकारे त्यांनी कट केला होता इथून जाण्यासाठी. हा जो आता पूर्वीचा मार्ग हा तर खूप मोठा असेल, पण आता सध्या तरी हा मार्ग या ठिकाणी तरी खूप छोटा आहे. आता तुम्हाला बघता येत असेल पूर्ण हा असा पूर्ण हा डोंगर फोडून पूर्ण शेवटपर्यंत खाली असा मार्ग या भागातनं या भागात येण्यासाठी हा मार्ग बनवण्यात आला होता. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपण आत्ताच इकडनं हा naneghat मार्ग बघून आलोय. तर नाणेघाट तुम्ही जर या ठिकाणी फिरायला आला तर फिरायला आल्यानंतर तुम्हाला बऱ्याच पॉईंट
को क्या तकलीफ है भाई?
कव्हर करता येतात. आता naneghat आपण कव्हर करून आलोय. naneghat केल्यानंतर तुम्हाला जीवधनला जायचं ना, आपण त्या साईडला तुम्ही बघू शकता जो जो डोंगर आहे त्या साईडला आपण नाणेघाटातनं इकडे आलोय. तर आता नाणेघाटातनं इकडे आल्यावरती आपण या साईडला म्हणजे नाणेघाटाच्या उजव्या साईडला आपल्याला इकडे रिव्हर्स वॉटरफॉल बघायला जायचं. तर रिव्हर्स वॉटरफॉल बघण्याला जाण्यासाठी तुम्हाला या साईडला राईट साईडला यायचंय. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागं बघत असाल हा पूर्ण सपाट सपाट भाग आहे. पूर्ण या भागामध्ये जास्त काही तुम्हाला ट्रेकच नाही आहे. कोणत्या भागामध्ये आपण ज्या टायमाला नाणेघाटवरनं रिव्हर्स वॉटरफॉलला जातोय ना, तर त्या टायमाला तुम्हाला जाताना एकदम सिम्पल ट्रेक आहे. तुम्हाला व्यवस्थित इथे बघून चालायचं आहे, कारण की तुम्हाला दुसरीकडे लक्ष गेलं नाही पाहिजे. या ठिकाणी खूप slippery.
Men Will Be Men. Seagram's Imperial Blue Super Hits Music C Ds.
तुम्हाला जे दिसतंय समोर तो जो naneghat आहे त्याला म्हणतात नाण्याचा अंगठा. मित्रांनो, जेव्हा आपण तिकडनं नाणेघाटातनं येतो या साईडला पूर्ण तुम्हाला सांगितलं मी सिम्पल ट्रेक आहे. तर सिम्पल ट्रेकला इथपर्यंत तुम्ही आले तर या ठिकाणी तुम्हाला आल्यावर गोंधळायचं नाही आहे. तुम्हाला रिव्हर्स वॉटरफॉलला जाण्यासाठी असे दोन मार्ग लागतात. तर तुम्हाला या राईट साईडला जायचं आहे. रिव्हर्स वॉटरफॉलला जाण्यासाठी तुम्हाला राईटला ओढायचं आणि रिव्हर्स वॉटरफॉल हा नाणेघाटापासून आपण जिथे naneghat गेलो होतो त्या नाणेघाटापासून रिव्हर्स वॉटरफॉल हा या कच्च्या मार्गाने दोन किलोमीटर लांब आहे.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
मित्रांनो, आपण या साईडने दोन किलोमीटरची मध्यम म्हणजे एकदम सिंपल ट्रेक करत आल्यानंतर तुम्हाला समोर आल्यानंतर समोर आता बघायचं आहे मित्रांनो, जसं आपण समोर येईल तर नाणेघाटापासून दोन किलोमीटर अंतरावरती आपल्या समोर हा आपल्यासमोर रिव्हर्स वॉटरफॉल तुम्हाला लगेच दिसायला लागेल. तुम्ही त्या साईडला बघू शकता, त्या ठिकाणी रिव्हर्स वॉटरफॉल आहे. आपण या रिव्हर्स वॉटरफॉलकडे आल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला की रिव्हर्स वॉटरफॉल म्हणजे काय असतं की जे एक दरी किंवा एक घाट असतो मोठा, तर त्या साईडला ज्या वरून जो धबधबा पडतोय तर त्या धबधब्याच्या ज्या घाटाच्या साहाय्याने वर जे पाणी येतंय तर त्याला रिव्हर्स वॉटरफॉल म्हणतात. आणि आपण फायनली नाणेघाटापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या या reverse wall water water sorry reverse waterfall पाशी पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला रिव्हर्स वॉटरफॉल येण्यासाठी किंवा नाणेघाटला येण्यासाठी सकाळचा टाईम निवडायचा आहे, कारण सकाळी आल्यानंतर तुम्हाला इथे बिलकुलही गर्दी बघायला भेटणार नाही. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर. मित्रांनो, आपण नाणेघाटानंतर इकडे आल्यानंतर फायनल आपण रिव्हर्स वॉटरफॉलपाशी पोहोचलोय. तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा आहे रिव्हर्स वॉटरफॉल. सध्या तर इथं हवेचं प्रमाण खूप कमी आहे आणि पाऊसही नाही आहे, त्याच्यामुळे इथं रिव्हर्स वॉटरफॉल तर काही फॉर्म झालेला नाही आहे. मी तुम्हाला दाखवतो रिव्हर्स वॉटरफॉल कशा प्रकारे इथं फॉर्म होतो. थोडं थोडं अंगावर पाणी येतं आहे नॉर्मली, पण पाणी नसल्यामुळे धबधबा पण इथून खाली पडत नाही आणि धबधबा नसल्यामुळे पाणी नसल्यामुळे रिव्हर्स वॉटरफॉल पण फॉर्म होत नाही. बघा, हे आहे रिव्हर्स वॉटरफॉल, त्याचे पाणी पडते वरती परत हेच रिव्हर्स वॉटरफॉल. हा आहे रिव्हर्स वॉटरफॉल. तुम्ही इथं बघू शकता हवेचं प्रमाण कमी असल्यामुळे इथनं हा धबधबा वरती रिव्हर्स तर जात नाही आहे. ज्या टायमाला खूप प्रमाणात हवाचं हवा येते त्या टायमाला तो पूर्णच पूर्ण खाली पडणार पाणी हवेच्या वेगाने परत वापस येतोय आणि त्यालाच रिव्हर्स वॉटरफॉल म्हटलं जातं.